मी काल एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये मी एक कामगार अपडेट दिलं होतं आणि त्यामध्ये कोणताही प्रूफ नव्हता. म्हणजेच लाईव्ह मी प्रूफ दिला तरीसुद्धा लोकांना तो काही कामगारांना प्रूफ आवडलेला नाही आहे. त्यांना वाटत होतं की बाबा नाही, खोटी माहिती आहे आणि त्याच्यामुळे भरपूर लोकांनी त्याला कमेंट केली आणि व्ह्यूजसुद्धा त्याला नाहीत. मला नाही समजत आहे की लोकांना काय प्रॉब्लेम काय कामगारांना. हा प्रूफ पाहिजे असंच आहे का? मी प्रूफ दिलेला होता तरीसुद्धा क्वेश्चन मार्क तुम्ही त्याच्यावरती ठेवलेलाच होता. आता जर तीन चार जरी असे कामगार असतील ज्यांना बाबा मी खोटी माहिती दिली असं वाटत असेल तर त्यांचा गैरसमज आहे तो दूर करणं माझं काम आहे. त्याच्यामुळे मी कधीही खोटी माहिती देणार नाही आहे आणि व्ह्यूज मिळावं ह्यासाठी व्हिडिओ कधीच अपलोड नाही करणार. जर करायचं झालं तर ते दुसऱ्या चॅनलवरती मी करेल, पण ह्याच्यावरती तर कधीच नाही आहे. कारण मी तुम्हाला ॲज अ सबस्क्रायबर म्हणून कमवलेला आहे. मी काही कोणता रिपोर्टर नाही आहे की बाबा एकच वाक्य इकडं तिकडं करायचं आणि फिरवून फिरवून तुम्हाला तेच सांगायचं, तसली माहिती मी काय देत नाही आहे. आज या व्हिडिओमध्ये मी फक्त प्रूफ देण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. आता तिथंसुद्धा मी प्रूफ दिलेला होता, पण आता प्रूफ म्हणजे काय, पूर्ण थोडासा भाग तर एडिटिंग करावा लागेलच की नाही का? आधार कार्ड आणि मोबाईल नंबर पण तिथं शो करायला पाहिजे होता. ठीक आहे, हरकत नाही. तो प्रूफ तुम्हाला जर आवडलेला नसेल तर या व्हिडिओमध्ये प्रूफ देतोय. हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थितपणे पहा. पहिला सांगतो की विषय काय आहे. मी त्या व्हिडिओमध्ये अपडेट दिलं होतं आणि त्या अपडेटमध्ये सांगितलं होतं की असे काही बांधकाम कामगार आहेत ज्यांनी के वाय सी केलेलं नाही आहे, थंब व्हेरिफिकेशन केलं नाही आहे आणि जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तालुका सुविधा केंद्रावरती जाऊन करायचं होतं ते सुद्धा त्यांनी केलेलं नाही आहे. आणि असं असताना त्यांचा स्टेटस आहे तो ॲक्सेप्ट आहे, प्लस ॲक्टिव्ह आहे. एवढंच नाही तर त्यांचं स्वतःचं जे काय ॲक्नॉलेजमेंट प्रिंट आहे, कामगार पावती आहे ती निघत आहे आणि त्याचबरोबर त्यांचं जे काय कामगार कार्ड आहे ते ई कामगार कार्डसुद्धा निघत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये त्यांच्यासाठी काय आनंदाची बातमी आहे, त्यांचं व्हेरिफिकेशन आता करण्याची त्यांना गरज लागणार नाही. कारण तुमची कामगार पावती निघते, त्या कामगार पावतीवरती तुम्हाला काय करावं लागणार आहे, तुम्हाला फक्त जाऊन तिथं हार्ड कॉपी जी काय कामगार कार्ड आहे त्या कामगार कार्डची हार्ड कॉपी तुम्हाला सुविधा केंद्रावरती जाऊन घ्यायची आहे. व्यवस्थित समजून घ्या, त्यांचं व्हेरिफिकेशन झालं नाही आहे आणि पुढेसुद्धा होणार नाही, कारण त्यांची लेबर कार्ड तयार झालेलं आहे, ई कार्ड तयार झालेलं आहे, ते डाउनलोड करता येतं. त्याचबरोबर ॲक्नॉलेजमेंट प्रिंट म्हणजे कामगार पावतीसुद्धा निघते. आता ह्या पावतीचा वापर कार्ड घेण्यासाठी होतो. हार्ड कॉपी जी आहे कामगार कार्डची ती त्यांना घेता येतं. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांचं पूर्ण नोंदणी झालेली आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता राहिलं काय तर फक्त भांडी वितरणाचा लाभ राहिला. अपॉइंटमेंट घेतली, भांडी वितरणाचा लाभसुद्धा त्यांना डायरेक्ट भेटणार आहे. आणि हे त्या व्हिडिओमधला मेन पार्ट होता आणि त्याच्यामुळेच मी लाईव्हमध्ये प्रोसेस दाखवली होती. पण काही लोकांनी comment केलेले की बाबा नाही, इथं आम्ही सात सात महिने झालं, दीड दीड वर्ष झालं आम्ही नोंदणी केली ना, आमचा आणखी स्टेटस ॲक्टिव्हसुद्धा नाही आहे आणि तुम्ही नोंदणी केल्यानंतर डायरेक्टली तुमचा ॲक्टिव्ह झाला, ॲक्सेप्ट झाला, एवढं नाही की पुढे प्रोसेस गेली. होय, झालेलं आहे ती. आणि ह्या व्हिडिओमध्ये तेच मी जे काही प्रूफ आहे ते देणार आहे. तर चला आपण डायरेक्टली स्क्रीनवरती पाहूयात काय प्रूफ आहे. पण पहिला सांगतो, दोन व्यक्ती आहेत, म्हणजे दोन महिला आहेत. त्या दोन्ही महिला एक ह्या ठिकाणी राहते तर दुसरी त्या ठिकाणी राहते. तर अशा परिस्थितीमध्ये एका व्यक्तीला न कळता दुसऱ्याला फोन केलेला आहे, दुसऱ्याला न कळता तिसऱ्याला फोन केलेला. अशा परिस्थितीमध्ये कोणी म्हणू नाही शकत आहे की बाबा स्क्रिप्टेड व्हिडिओ आहे. त्याच्यामुळे दोन मी प्रूफ दोघी महिलांना बोललेलं जे काही प्रूफ आहे तो मी ॲड केलेला आहे. सो व्हिडिओ व्यवस्थितपणे समजून घ्या. मला हरकत नाही की व्ह्यूज येणार नाहीत वगैरे, जे अपडेट आहे ते देणं माझं काम आहे. फक्त तीन चार comment आल्या होत्या तशा, आणि त्या comment म्हणजेच माझ्यासाठी तीन चार सबस्क्रायबर आहेत, त्यांना फसवलं आहे किंवा मी फसवतोय असं त्यांना वाटाय नको, त्यासाठी हा व्हिडिओ अपलोड करतोय. हा तो बांधकाम कामगार आहे ज्याची नोंदणी नऊ तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच मार्चमध्ये झालेली आहे. आता ह्या मार्च महिन्यामध्ये मी सलग दहा ते पंधरा ज्या काही लेडीज आहेत त्यांची नोंदणी सरसकट केलेली होती. आता इथं त्यांची रजिस्ट्रेशन जी डेट आहे ती इथं यांची बरोबर आहे, पण दुसरा जो बांधकाम कामगार आहे त्यांची जी रजिस्ट्रेशन डेट इथं स्टेटस ॲक्टिव्ह झाल्यानंतर जी दाखवत आहे ती कोणती आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन डेट आहे ती तेरा आठ दोन हजार पंचवीस दाखवत आहे. म्हणजे तेरा आठ म्हणजेच ऑगस्टमध्ये झाली. तर तुम्ही स्वतःच पाहून घ्या, ऑगस्ट महिन्यामध्ये जे काही वेबसाईट आहे ती नवीन नोंदणी करण्यासाठी वेबसाईट चालू होती का? जर होती तर comment मध्ये सांगा तुम्ही. आता कित्येक महिने झालं वेबसाईट बंदच आहे, मग वेबसाईट बंद आहे तर मी फॉर्म कुठून भरला, ह्याचं उत्तर काय? तर इथं रजिस्ट्रेशन डेट आठव्या महिन्यातली दाखवते. आता वेबसाईट बंद असल्यानंतर मी फॉर्म कुठून भरणार आहे? नाही भरू शकत आहे. तर जे फॉर्म भरलेलं आहेत ते फॉर्म मार्चमध्ये भरलेलं आहेत आणि तीच ओरिजिनल डेट आहे ज्या तारखेला तो फॉर्म भरलेला आहे, ॲक्सेप्टसुद्धा झालेला आहे. आता ॲक्टिव्ह झाला आहे, तो ॲक्टिव्ह केव्हा झालेला आहे तर इथं पाहू शकता तेरा आठ दोन हजार पंचवीसला हा ॲक्टिव्ह झालेला आहे. तर काही जणांचे अगोदर झालेले आहेत, काही जणांचे आता ॲक्टिव्ह झालेले आहेत. पण महत्त्वाची गोष्ट काय, तर इथं रजिस्ट्रेशन जी डेट दाखवत आहे ती ॲक्टिव्ह झाल्यानंतर झालेली आहे असं दाखवत आहे. म्हणजे नोंदणी अगोदर झाली पण ॲक्टिव्ह आठव्या महिन्यात झालेली आहे. तर रजिस्ट्रेशन डेटसुद्धा इथं आठव्या महिन्याची इथं त्यांनी दा दाखवलेली आहे. मला नाही माहिती आहे, माझ्याकडे तो प्रूफसुद्धा आहे की अगोदरच मी नोंदणी केलेली आहे. हे जे मी बोललो आहे ह्याच्यामध्ये तर ते काय आहे, काय खरी माहिती आहे, म्हणजे ऑफिशियल अपडेट तर नाही दिलेलं, पण अपडेट नाही दिलं म्हणजे काय ही घटना घडलेली आहे, ही काही जे झालेलं आहे ते काय त्याचं काही मूल्यच नाही आहे का? म्हणजे पूर्ण काय शासन निर्णय येईल, परिपत्रक येईल त्याच वेळेस खरी माहिती असते असं नाही आहे. मी खरी माहिती देतोय, ह्याचा प्रूफ मी पुढे देणार आहे. तर कामगार मित्रांनो बघूयात, निगेटिव्ह कमेंट तर मागच्या व्हिडिओमध्ये आलेल्याच होत्या, पण आज प्रूफ दिल्यानंतर सुद्धा पॉझिटिव्ह कमेंट किती येणार आहेत.
बरं मला एक सांगा, तुम्ही केवायसी वगैरे करायला दुसरीकडे माझ्या मागे प्रोसेस काय केली बिली का?
नाही नाही.
म्हणजे कुठं अंगठा दिलाय का?
नाही नाही.
मी काल तुमचं चेक केलं ना, त्याच्यामध्ये मला काय कळालं माहितीये का? तुमचा जे काय तुम्ही हे करायचं असते पहिला कागदपत्र व्हेरिफिकेशन असते ते करायचं असते, तुम्ही केले का?
नाही नाही.
नाही केलं. कुठं अंगठा वगैरे दिला नाही?
नाही नाही नाही.
ओके. म्हणजे आता मी तुमचं चेक केलं आणि तुमच्यासाठी काय झालेलं माहितीये का, भरपूर जणांचे फॉर्म जे आहेत ते मंजूर ऑटोमॅटिक झालेत.
नाही म्हणजे हा. हा.
आणि आता तुम्हाला कुठं जाऊन ते कागदपत्र दाखवायची गरज नाही आणि थंब द्यायची पण गरज नाही.
हम्म.
म्हणजे तुम्हाला जे मी टोकन दिलेले होते कॅम्पमध्ये,
हम्म. हम्म.
ते टोकन काय आता त्याचा वापर नाही सध्या.
हा.
म्हणजे ते राहू देत तसेच, पण आता त्याची काय गरज नाही पडत तुम्हाला लाईनीत थांबायला वगैरे किंवा कॅम्पला जायला किंवा कुठं जिल्ह्याच्या सुविधा केंद्रावरती, तालुका सुविधा केंद्रावरती जायची गरज नाही पडत.
हा. हा हा.
डायरेक्टली भांड्याची वेबसाईट आता ज्यावेळेस चालू झाली त्यावेळेस तुमचा फॉर्म मी लगेच भरून टाकेल.
हम्म. हा.
डायरेक्टली तुम्ही त्या तारखेला जायचं आणि भांडीच घेऊन यायचे.
हम्म हम्म.
म्हणजे काय झालेलं माहितीये का,
हम्म.
मंडळानं अधिकाऱ्यांना ही सगळ्यांना खाली सूचना सोडले होते की जे काय फॉर्म आहे तर जुनं क्लेम आहे तर रिन्युअलचा असू द्या किंवा नवीन नोंदणी केलेली आहे ती, त्यांचा फॉर्म बघा, चेक करा, जर मंजूर होत असेल तर मंजूर करा, नाहीतर नामंजूर करा.
हम्म. हा.
मग त्या गडबडीमध्ये तुमचा फॉर्म जे आहे ते ना, तुम्ही ती थंब न देता म्हणजे थोडक्यात केवायसी न करता तुमचा फॉर्म पूर्ण पुढची प्रोसेसला गेलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
हा, संघटनेतल्या माणसांना चार पाच जणांना विचारलं, सी एस सेंटरवाल्यांना पण विचारलं हे कसं झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते सांगायला लागले ते कुठंच असं झालेलं नाहीये, तुझ्याच कामगारांचं असं कसं काय झालं?
हम्म.
म्हटलं झालंय तर मग चांगलीच गोष्ट आहे म्हटलं, त्यांची पायपीट वाचली म्हटलं.
हम्म. आपल्यातले पण चार पाच जण आहेत की त्यांची म्हणजे भांड्याला नावं आली नव्हती अशी.
हा तेच की मी चेक करतोय तुमचंच, मी चेक केलं, मी म्हटलं तुमचं कसं काय झालं म्हटलं, मी बाकीच्या अधिकाऱ्यांना फोन लावलं ते म्हणतात असं काय झालंच नाही, मग तुमचं तर मला कसं दिसालय.
नाही नाही, आम्ही त्या दिवशी भांड्याच्या लाईन लाईन न जी वापस आलो का, त्याच्यावर परत आम्ही काहीच नाही केलं.
हा हा मग तेच की लाईनला तिथं काय झालं होतं, टायमिंग संपला, सहा वाजता त्यांनी कॅम्प बंद केला.
हम्म.
कॅम्प बंद झाला की तुम्ही तिथं काय ते फॉर्म वगैरे भरायचं होता, टोकन द्यायचं होतं, ते राहिलंच, तुमच्यापाशी आलं का लाईन संपली.
हा.
हा, मग त्याच्यानंतर तर तुम्ही काहीच केलं नाही.
काहीच नाही.
मग त्याच्यानंतर तुम्हाला ती अ, तुमचं ते काय ते टोकन द्यायचं होतं आणि डायरेक्टली तुम्हाला ती भांडी वगैरे मिळणार होती.
हम्म
पण आता
हम्म
त्या टायमिंगला तुम्हाला ती थंब द्यायचा होता आणि तुमचं काय नोंदणी ऍक्टिव्ह आहे का नाही ती बघत होती. पण आता ते ऑटोमॅटिक ऍक्टिव्ह झालेली आहे. दुसरी गोष्ट काय, तुम्हाला ते अंगठा द्यायची गरज पडत नाही.
हम्म
तुमचा ऑटोमॅटिक ते अंगठा आता त्यांनी कसा घेतला आणि कसा फॉर्म पुढे ढकललाय मला नाही माहित आहे. पण चांगली गोष्ट झाली तुमच्यासाठी.
हम्म हम्म.
हा, म्हणजे
पण आता तू काल माझं जसं पाठवलं हा तसं बाकीच कुणाचं झालंय का म्हणते.
हा, पाठवतो पाठवतो. आता तेच बसलोय, सगळ्यांचच पाठवाले. नाही, मी तेच ना चेक करायला लागलोय. राधिका ताईला मी फोन लावला. मी म्हटलं तुम्ही गेलता का माझ्या मागं कुठं? तर त्यांनी पण सांगितलं नाही झालं.
हा.
मी म्हटलं त्यांचं झालेलं आहे.
नाही नाही, असं नाहीच की आम्ही गेलो तर एकमेकींना सांगून विचारूनच जाणार ना.
म्हटलं त्यांना विचारून बघतो मी. हम्म हम्म.
असं नाही ते परस्पर कोणच जाण्यासारखं नाही.
अच्छा अच्छा. तेच म्हटलं मला माहित नाही, मी सगळे तुमची कामं केलेत.
हा, म्हणजे असं सगळं
म्हटलं माझ्या मागे तुम्ही काय केलं बिलं का काय?
नाही नाही नाही.
मग चांगली गोष्ट आहे उलट. म्हणजे युट्यूब वरती कुठं नाही माहिती, अधिकाऱ्यांना माहिती नाही, इथं मी भरपूर लोकांना फोन लावून विचारलेलं आहे.
हम्म.
पण कोणाचं असं जास्त मंजूर झालेलं नाही. आता तुमचा पहिलाच फॉर्म मी बघितलाय की अंगठा न देता तुमचा पुढे प्रोसेस गेलेली आहे.
हम्म हम्म.
ते तुम्हाला वेबसाईटची लिंक पाठवतो काय, त्याच्यावरती चेक करत राहा.
हा हा हा.
मी स्वतः पण सारखं चेक करतोय. आता सकाळपासून मी चार पाच वेळा चेक केलेलं आहे.
हम्म, मग आपल्या इथं चालू झाल्यानंतर गेलं तर चालेल की पुण्याला म्हणल्यावर लय लांब
तेच तर की पुण्याला सध्या तिथं अपॉइंटमेंट त्यांची चालू आहे. पण इथं चालू झालेलं नाही त्या.
हा
मी सकाळपासून चेक करायला लागलोय.
हम्म
इथं म्हणजे कसं, जे पण इथले नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर टाकला का तिथं त्यांना एक एरर येतंय.
हम्म
तो तिथं एरर नाही आला का पुढचा फॉर्म पुढे जातय ते ऑटोमॅटिक. तसं जर झालं तर मग ती चालू आहे म्हणून समजायचं.
हम्म हम्म हा.
मग त्या टायमिंगला मला फोन लावा. झटाझट पाच ते दहा मिनिटात सगळ्यांचं फॉर्म भरू. कारण एकदा चालू झालं की तासाभरात हजार दोन तीन हजार फॉर्म एकदमच असं जाते.
हम्म
आणि एकदम असं जर फॉर्म गेलं की लगेच दोन तीन तासात काय दोन तीन दिवसा दोन तीन दिवसात किंवा दोन तीन तासातच माहीत झालं लोकांना, फॉर्म भरून टाकतील.
हम्म हम्म हम्म
म्हणजे काय तारखा आहे त्या त्या तारखा फुल झाल्या.
हम्म हा हम्म.
आता समजा ती तीस दिवसाचं किंवा तीन महिन्याच्या तारखा आहेत, तेवढ्या फुल झाल्या.
हा.
तीन महिन्यापर्यंत जेवढा त्यांच्याकडे भांड्याचा जे काय स्टॉक आहे तेवढा स्टॉक तिथं ठेवणार.
हा.
म्हणजे त्याच्या हिशोबाने त्यांनी तारखा किती हे करायचं ना, त्याचं नियोजन त्यांचं असते मंडळाचं इथलं.
नंतर बंद करणार. हा हा
म्हणजे जे काय सुविधा केंद्र आहे इथलं सोलापूरचं, त्याचं त्यांचं तसं नियोजन असते.
हा हा हा. हम्म.
मग त्या तारखेपर्यंत ठेवतात ती. मग एकदा त्यांची भांड्याचं काय स्टॉक आहे संपला, म्हणजे बाबा एका व्यक्तीला एकच जाणार, अशी किती आमच्याकडे आहे ती समजा एक लाखभर आहेत.
हम्म हम्म हम्म
मग लाखभर जे लोक आहेत ती त्यांनी फक्त अपॉइंटमेंट करणार. आता किती महिन्याचे करू दे नाही तर दहा महिन्यापर्यंत तारखा येऊ दे त्यांना, तिथपर्यंतच.
हम्म
एकदा का तेवढे एक लाखभर फॉर्म आलं तर वेबसाईट ते बंद करून टाकतात.
हम्म.
हॅलो.
हॅलो.
हा बोला की.
अ, तुम्ही कामगार नोंदणी केल्यानंतर पुन्हा कुठं थंब वगैरे करायला गेलता का?
काय करायला?
अंगठा द्यायला किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला गेलता का कुठं?
डॉक्युमेंट?
हा, कागदपत्र कोणाला दाखवायला?
नाही.
कुठं जाऊन अंगठा दिलाय का कुठल्या तालुका सुविधा केंद्रावरती किंवा जिल्ह्याच्या?
नाही.
बर, ठीक आहे.
का हो?